अस्मितेचा विषय हिंदू धर्माचे आरक्षणाचा महत्वाचा आहे आणि आपण याच्याकडं बारकाईने लक्ष देऊ त्याच्या फोडाला न्याय मिळवून घेण्यासाठी हा कंटिन्यू एक अचानक टप्पा पाडला नाही हे खूप खूप टप्पे या तीन चार महिन्याच्या काळात टप्पे पाडलेत आपण आंदोलनाची प्रतिकूल तसा हा वीस तारखीचा एक टप्पा वीस तारखेला निघणार आणि सव्वीस जानेवारीला जाने मुंबईत पोहोचणार म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच तुम्ही आंदोलनाला बसणार आहात का आम्ही चलत जाणार जाणार करून चालत असताना थोडंफार मागं पुढं होईल लोकांच्या हिशोबाने चालायला लागणार आहे काही वयस्कर सव्वीस तारीख पुढे पण जाऊ शकते आम्ही मुंबईला चाललो मराला तयार आरक्षणासाठी त्या मागं कुडत काय गुतलेलं नाही मराठ्यांचं कोणाचं एखाद्याचं गुतलं असं ते मुद्दा विचारित नाही एखादं त्याच्यात त्या काय गुतलेलं नाही आम्ही एकदा अंतरवाली सोडली की येतात मात्र आता आरक्षणांना लोकांचा विचार करायला लागेल ना का लोकाला पळून दमछाक करायचं आम्ही चोवीसला आम, काय हा बघ करायचं जायचंच म्हणलं तर चव्वीसला सुद्धा जाऊ शकतो जायचंच म्हणलं तर चोवीस सुद्धा जाऊ शकतो तसंच ट्रॅक्टर वाहनात बसायचं तसंच जायचं त्याला काय जायचंच म्हणलं पण लोकांची बी हाल नाही झाले पाहिजे सगळं शोधून करायचे आणि असं वाटलं होतं की पाच सात दिवसात पोहोचले तर पोहोचू काय तर नाही तर लोकांच्या हिशोबाने पण आता मुंबईकडे निघालतच ना यातन आरक्षणात घेऊन येऊ किती दिवस कमी होऊ लागते किती तास वाढवते आणि किती कमी होते याच्यापेक्षा अपेक्षा चाललेत माझ्या मराठा समाजाला माहिती आहे दिवसात काय नाही आमचं आणि तारखेदवी काय नाही आमचं वैयक्तिक मराठा समाजाचा आमचा विषय आमचं तारखेत काय नाही आमचं आता मुंबईकर कुठ केली म्हणजे आता ना आरक्षणच घेऊन यायचं तारखेच काय नाही आमचं समाजच या राजकारण त्यात करायचं असेल तर त्याचं असू शकतं तारीख माग घेतली तारीख पुढे घेतली तुला काय करायचं ते नाव फोनवर कोण तुला काय करायचं तारीख माग घेतली पुढे घेतली आम्ही आमचं बघू मराठी आम्ही आमचं धोरण आमचं आरक्षण नाही आम्ही आमची आम्ही जिवंत तवर आमच्या लेकरांना आम्हाला आयुष्याचं आरक्षण मिळून द्यायचं त्याच तारखेला गेल्या गेल्या काही कटुडा बांधून द्या तू आमचं हे धर लगेच आरक्षण संघर्ष आम्हालाच करायचा आहे उशिरा गेलं तरी आम्हालाच करायचा लवकर गेलं तर करायचं डोक्यातच घेतलं तर वीस ला एकवीस लाच पोहोचू शकतो मग आम्ही तसेच वाहन जाऊन द्यायची गेल्या गेल्या मिळेल का मग आणि सव्वीस मिळेल का मग आम्हाला तिथं थांबायचंच आता ठरवलेलं आम्ही घेऊच तर आम्ही सगळं गबाळले त काय संघ्यायच पहिल्या टप्प्यातच आम्हाला महिनाभर पुरण एवढं नेणार आहेत आम्ही संपलं की दुसऱ्या टप्प्यात मागून लगेच दुसरा टप्पा तयार केला आम्ही संपलं की लगेच गावकऱ्यांनी परत पोहोच करायचं आता हलत नाहीत आम्ही आणि मग त्यास वीस पश्चिम वीस पश्चिम पंचवीस पश्चिम वीस आरक्षणासाठी गाव सोडतोय हो आणि आम्ही मराठा समाज आम्ही आईबाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळून दिला माग पश्चात आमच्या पोरांच्या खूप हाल होऊ शकते जशा मा माग सात आठ बर्बाद झाल्या आयुष्याची समाजानं प्रॉपर्टी दिलेली जमिनी दिलेल्या तसं आयुष्याच एकदा आरक्षण द्यायचं त्यासाठी तारखे फिरकेत आमचं काही नाही मराठ्याचं नाही कोणाला राजकारण करायचं बिंदास्त करा मला वीस ला आम्ही अंतरावलीतून सोडणार आहे मुंबईच्या दिशेनं कूच करत मग ते वीस तारखेला पोचू शकतो तेवीस ला पोचू शकतो ते ते आमच्या समाजाच्या धोरणात लोकांच्या धोरणानं आमचं चा आंदोलन चाललेलं नाही चालणार सुद्धा नाही राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका